हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी. शापूची भाजी आणि शिमला मिरची बनवते छान अशी. मुगाची डाळ आहे मस्तपैकी. शापूची भाजी निवडून कापून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ही आहे मुगाची डाळ छान अशी भाजीसाठी. हे डबा मी तिकडं ठेवून टाकते. आणि हे शिमला मिरची धुवून कापून स्वच्छ शेंगदाण्याचा कूट, लसूण, कोथमीर आणि हळद, मीठ असे कापून छान असे भरून घेतलेले आहे शेंगदाण्याचा कूट घालून मस्तपैकी. तर मी आता गॅस पेटवते, गॅसवर कढई ठेवते. दोन्ही संगटच बनवणार आहे, शापूची भाजी आणि शिमला मिरची. तर छान अशी मस्तपैकी मी तयार केली आहे. चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करा विसरू नका. तर आता मी तुम्हाला दाखवते. इकडं चल. तर छान अशी शिमला मिरची भरून घेतली, कसली भारी दिसते हिरवी गार. शेंगदाण्याचा कूट, लसूण, हळद, मीठ आणि जिरं मोहरी वापरणार आहे. इकडं आहे शापूची भाजी. छान अशी दोन्ही बी कढया तापाय ठेवले त्या. इकडं बनवणार आहे शापूची भाजी, इथं बनवणार आहे शिमला मिरची. शिमला मिरची ह्याच्यामध्ये चिटकत नाही म्हणजे. आणि शापूच्या भाजीसाठी ही लसूण टेचून घेतला आहे छान असा मस्तपैकी. तेल घालते आता कढईमध्ये. किती वाजले त्या काय माहिती बाया, किती उशीर झाला या पावसामुळं, काय कळत ना झालं.
चपात्या करायच्या आहेत ना अजून?
हो, चपाती नाही आज, भाकरीवरच.
कर मग.
ही शापूच्या भाजीसाठी तेल घातले आणि ही शिमला मिरचीसाठी. इकडं धर की तिथलं दाखवू नको, दोन्ही बी दाखव. हे शिमला मिरचीसाठी.
ए.
असं पप्पाला कळलं असतं का? एवढा पप्पा ध्यान देऊन बनवणार. हे जिरं मोहरी आहे का नाही शिमला मिरचीसाठी, मोहरी आणि जिरं छान लागतंय शिमला मिरची त्याच्यात बनवायला.
करते की. इकडे ये.
मम्मी.
हा तिकडं दाखवू नको त्या राड्यात, बघ तिथं खाली पडली ती धुणं पिणं तिकडं करू नको. तर शापूची भाजी पहिली बनवून घेते. लसूण घातला ह्याच्यामध्ये, लसणाच्या फोडणीची चांगली लागते. आणि मिठातली बनवणार आहे, तिखटामधली नाही शापूची भाजी, म्हणजे हिरवी मिरची नाही घालणार त्याच्यात. दीदी खाणार आहे ना शापूची भाजी.
किती भारी दिसते शापूची भाजी, छान अशी मस्तपैकी. तर लसूण भाजलाय छान असा. शापूची भाजी भाजी तो काढून ठेवलं तिथं, पण मिक्सर उचलला नाही. मला काय करायचं आहे म्हणले आणि
काय ती परत पाडणार अजून.
Mixer mixer.
Mummy.
हा.
मम्मी. मम्मी.
मिक्स करून घेते भाजी छान असे. शिजत आल्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट घालणार आहे.
मम्मी.
हा.
मम्मी.
हो, थांब थांब जरा. थोडंसं मीठ घालते. बस बाबा. मीठ घातलं या. आता हे होते छान असे मस्तपैकी.
पलीकडचं तेल टाकलं.
हां, चल इकडं. तर तेल तापलं इकडे शिमला मिरचीसाठी थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि लसूण बारीक केलेलं. लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेलं आहे. लसूण भाजलाय छान. आता मी शिमला मिरची घालते त्यात. मिक्स करते. आता हे तेलात वापरली का नाही?
तिखट करत नाही.
नाही नाही, तिखट कुठलंच नाही. मेथीची भाजी, ह्या शापूची भाजी बी तिखट नाही आणि शिमला मिरची बी तिखट नाही. कशी वाटते? छान छान वाटते का? मस्त मस्त.
हो मम्मी. एक मिनिट. सगळ्यांना बाय बाय.